जोपर्यंत महामार्गाचे काम पूर्ण होत नाही, खड्डेमय रस्ता सुव्यवस्थित होत नाही, तोपर्यंत महामार्गावर टोल नाके बंद करण्याची मागणी भूमिपुत्र संघटनेने केली आहे. पालघर जिल्ह्यातून जाणारा महामार्ग मुंबई अहमदाबाद या महामार्गावर सध्या व्हाईट टॉपिंगचे काम सुरू असून I R सीच्या नियमानुसार कुठल्याही मार्गाचे काम सुरू असताना त्या मार्गावर टोल वसुली करू शकत नाहीत, तसेच सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत. मुंबई अहमदाबाद महामार्गावर व्हाईट टॉपिंगचे काम सुरू असून घोडबंदर ते आच्छाडपर्यंत संपूर्ण रस्ता सध्या नादुरुस्त असल्याने या रस्त्यावरील टोल कंत्राटदाराकडून सुरू असलेली बेकायदेशीर टोल वसुली बंद करावी म्हणून भूमिपुत्र संघटनेने मागणी केली आहे. महामार्गावर व्हाईट टॉपिंगचे काम सुरू असल्यापासून कित्येक प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला असून तात्काळ टोल नाके बंद करावेत म्हणून भूमिपुत्र संघटनेमार्फत पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दळवी यांनी सांगितले.